नमस्कार. प्रत्येकाला वाटत असतं की आपली स्किन गोरी असावी, काळी नसावी आणि सध्या उन्हाळा चालू आहे त्या त्यामुळे बऱ्याच महिला शेतामध्ये किंवा इतर बाहेर कामं करतात आणि त्यावेळेस त्यांचे हात पाय सर्व काळे पडतात. तर आज एकदाच तुम्ही जर याचा वापर केला तरीही तुमची स्किन अगदी ग्लो करायला लागणार आहे आणि रिझल्ट देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. अगदी कमी खर्चामध्ये, कमी मेहनतीमध्ये तुम्हाला या ठिकाणी स्किन गो ग्लो करायची असेल, गोरा जर बनवायचा असेल तर हा उपाय एकदा नक्की करून बघा. त्यासाठी आपल्याला काही घरगुतीच वस्तू लागणार आहे. एक आहे फेअर अँड लवली आणि दुसरं टोमॅटो. आता तुम्हाला माहीतच आहे फेअर अँड लवली ज्यावेळेस आपण चेहऱ्यावरती लावतो त्यावेळेस किती सर्व असा ग्लो चेहऱ्याला आलेला असतो, गोरा पण दिसायला लाग लागतो. परंतु फेअर अँड लवलीला जर असं नुसतं न लावता आपण जर काही गोष्टी त्यामध्ये ॲड करून जर लावल्या तर तुम्हाला इतका गोरा पण जाणवेल की तुमचाच तुम्हाला विश्वास बसणार नाही की तुम्ही इतके गोरे कशाने झाला आहात ते. तर त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे फेअर अँड लवली. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आता बघा मी या ठिकाणी फेअर अँड लवली घेत आहे आणि अगदी थोड्या प्रमाणातच आपल्याला फेअर अँड लवली घ्यायची आहे, जास्त घ्यायची गरज नाही आहे. एका चेहऱ्यासाठी जर तुम्ही वापरत असाल तर अगदी थोडी घेतली तरीही चालेल. दोघांसाठी बनवत असाल तर त्यानुसार तुम्ही क्वांटिटी वाढवू शकतात. परंतु बघा मी माझ्या स्वतःसाठीच या ठिकाणी आजची जी रेमेडी आहे ती बनवून बनवत आहे, त्यामुळे मी या ठिकाणी अगदी थोड्या प्रमाणातच फेअर अँड लवली घेत आहे. तर बघा या ठिकाणी आपल्याला फेअर अँड लवली घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे टोमॅटो आणि असं फ्रेशवालं लालवालं टोमॅटो आपल्याला घ्यायचं आहे. तुम्हाला सर्वांना माहीतच आहे टोमॅटोमध्ये किती सर्व प्रोटीन्स असतात, आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त हे टोमॅटो असतं, परंतु स्किनसाठी देखील तितकंच महत्त्वाचं हे मानलं जातं. त्यामुळे आपल्याला जवळपास आठवड्यातून एकदा तरी चेहऱ्याची टोमॅटोने मालिश करणं खूप महत्त्वाचं असतं आणि त्यामुळे आपल्या स्किनवरचे सर्व जे प्रॉब्लेम असतात ते नष्ट होतात. पिंपल्सचा प्रॉब्लेम असो, पिगमेंटेशन असो किंवा काळापण असो किंवा जे काळे वांगाचे डाग असेल ते सर्व समस्या या ठिकाणी दूर होतात. तर बघा मी या ठिकाणी जो रस असतो टोमॅटोचा तो रस या ठिकाणी आपल्याला लागणार आहे. अगदी थोड्या प्रमाणातच मी ही क्रीम बनवत आहे, त्यामुळे मी एकाच माणसासाठी बनवत आहे म्हणून थोडंच प्रमाण घेतलेलं आहे. तर बघा आपल्याला अजून एक गोष्ट यामध्ये ॲड करायची आहे, ती म्हणजे हळदी पावडर. आता ज्यावेळेस आपण फेअर अँड लवलीमध्ये हळद टाकतो त्यावेळेस एक प्रकारचा चेहऱ्यासाठी इतका उपयुक्त हा फेसपॅक तयार होतो की तुम्हाला देखील विश्वास बसणार नाही की तुम्ही इतके गोरे कसे झाला आहात ते. तुम्ही एकदा जरी याचा वापर केला तरीही तुम्हाला रिझल्ट बघायला मिळेल. आता अजून एक आपल्याला गोष्ट या ठिकाणी लागणार आहे, ते म्हणजे कच्चं दूध. तर बघा मी या ठिकाणी कच्चं दूध घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला जो टोमॅटोचा रस आहे तो टाकायचा आहे. तुम्ही या ठिकाणी टोमॅटोचा रस टाकू शकतात किंवा लिंबाचा रस घेतला तरीही चालेल. आणि दोघंही आता हे जे मिश्रण आपण बनवलेलं आहे याचा वापर कसा करायचा ते देखील बघणं तितकंच महत्त्वाचं आहे. पण त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करायला विसरू नका, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल. आता बघा जे आपण दूध तयार केलं होतं कच्चं दूध, ते आपल्याला व्यवस्थित चेहऱ्यावरती अप्लाय करायचं आहे. कापसाच्या मदतीने याला चेहऱ्यावर लावायचं आहे. आता याचा फायदा असा होणार आहे की जेवढी पण चेहऱ्यावरती घाण असेल, धूळ असेल, डस्ट असेल ती सर्व याने क्लीन होणार आहे. आणि जी आपण रेमेडी जे फेसपॅक या चेहऱ्यावरती लावणार आहोत त्याचा अगदी छान असा रिझल्ट तुम्हाला बघायला मिळेल. त्यासाठी आपल्याला व्यवस्थित सुरुवातीला पाण्याने चेहरा धुवून घ्यायचा आहे आणि पाण्याने चेहरा धुतल्यानंतर आपल्याला जे आपण दूध तयार केलं होतं ते दूध व्यवस्थित चेहऱ्यावरती लावून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित मालिश या दुधाने क तयार करून घ्यायची आहे, जेणेकरून जेवढी पण घाण असेल चेहऱ्यावरती ती सर्व या ठिकाणी निघल्या जाईल. त्यानंतर आपण जो फेस पॅक तयार केलेला होता म्हणजे जो जे क्रीम तयार केलेली होती ती व्यवस्थित आपल्याला चेहऱ्यावरती लावायची आहे. आता हिला लावायचं केव्हा किंवा क किती वेळ ठेवायचं ते देखील बघा. तर बघा याला मी तुम्हाला लावून दाखवत आहे. एका माणसासाठी एवढी थो क्रीम बनवली ती पुरेशी आहे. आता तुम्हाला याला दहा ते पंधरा मिनटं चेहऱ्यावरती असंच ठेवायचं आहे. सुकल्यानंतर ओल्या कपड्याने तुम्ही याला पुसून घेऊ शकतात किंवा थंड पाण्याने चेहरा धुतला तरीही चालेल. दिवसातून एकदा तुम्हाला हे लावायचं आहे आणि तुम्हाला अगदी एकदा जरी लावलं तरीही रिझल्ट बघायला मिळेल. मी सांगण्यापेक्षा तुम्ही जर जेव्हा हे करून बघाल त्यावेळेस तुम्हाला रिझल्ट नक्कीच जाणवेल. आणि ज्यांना कोणाला याच्यापासून फायदा होईल त्यांनी प्लीज कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून तुमची कमेंट बघून इतरांचा देखील फायदा होऊ शकेल. तर बघा आपल्याला व्यवस्थित दहा ते पंधरा मिनिटांनंतर याला व्यवस्थित ओल्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे. तुम्ही कपड्याने पुसू शकतात किंवा डायरेक्टली थंड पाण्याने धुवून घेतलं तरीही चालेल. आता मला तुम्हाला हे दाखवायचं होतं म्हणून मी या ठिकाणी ओल्या कपड्याने याला क्लीन करत आहे. आणि तुम्हाला दिसतच असेल रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. चेहरा अगदी मऊ होतो आणि बघा माझा चेहरा सुरुवातीला कसा होता, मी कुठल्याही प्रकारचा मेकअप केलेला नाही आहे. आधी बघा चेहऱ्याला अगदी उजळपणा आलेला आहे. एकदा लावलं तरी खूप छान गोरापण येतो. तुम्ही याला हाताला पायाला लावू शकतात आणि कुठल्याही स्किनला तुम्ही हे लावू शकता, अगदी नॅचरल आहे.